तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या Dipak Pawar vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग येतो म्हणजे Gurukurpa band sonjab. तर त्या गाडीची काही ऑर्डर वगैरे नाही, तर ती गाडी आपल्या सेवेमध्ये लवकरच राहणार आहे आणि त्या गाडीचं काम चालू आहे. तर मागच्या वेळेस पण गाडी जेव्हा कामाला लावली तेव्हा मी दाखवली ती सोनजामची गाडी, Gurukurpa band. तर आज आपण आगारला चाललो आहे, राहुल मोरे म्हणजे राहुल भाऊच्या वर्कशॉपला. तर तिथं जाऊन आपण बघणार आहे गाडीचा अपडेट काय आहे आणि गाडीचं काम केवढं झालं आहे ते बघायचं आपल्याला, त्यासाठी चाललो आहे आपण. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता डायरेक्ट आगारला जाऊ. आगार म्हणजे आता मी मेशी गावाच्या पुढं निघालेलो आहे आणि इकडचं वातावरणला पाहिलं ना, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि एक अनोखी चीज म्हटली, जसं आपल्या शिवाजी महाराजांचे किल्ले होते त्या प्रकारेच तिथं मंदिर आहे. मंदिर वगैरे तर बघू शकता आणि सेम टू सेम चांगलं गेलं आणि जसे आपले किल्ले होते शिवाजी महाराजांचे तसेच केले ते नक्षी वगैरे. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता आगारला जाऊ आणि बघू का गाडी कशी बनली आहे, गाडीचं काम कुठवर झालं आहे काय, कारण की ती गाडी खूप युनिक आहे आणि दिसायला पण मस्त आहे. कारण मागच्या वेळेस एकदा गेलो होतो मी, तर गाडीचं काम खूप सुंदर झालं होतं आणि साऊंड क्वालिटी पण जबरदस्त राहणार आहे, शार्पी पण मस्त राहणार आहे. तर कालचा आपला जो ब्लॉग होता महाराजा band Patne, तर तो तो तुम्हाला आवडला असेल, पण हा पण ब्लॉग आवडेल तर माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. देवळाच्या मागं आहे. आता आपण इथे येतो. तर पहिले आपण Gurukurpa brass band sonjab म्हणजे नवीन गाडी बनते, तर ती गाडी आपण बघायला जाणार आहे देवळ्यामध्ये. आगार देवळ्यापासून आहे आणि आगारमध्ये त्या गाडीचं काम चालू आहे. तर तिथं मी चाललेलो आहे. तर माझा ब्लॉग तुम्ही बघत राहा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. मंदिर तुम्हाला जे बोललो तर शिवाजी महाराजांचे किल्ल्यांवानी मंदिर आहे तो बघतो, खूप सुंदर असं मंदिर आहे. मी कधी पाहिलं नाही, आज फर्स्ट टाइम तो मंदिर पाहतोय. तर काही गडबडीत असल्यामुळं काही जाणं होणार नाही तिथं असं वाटतंय. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आगारला जाऊ. आपली क्वीन आपली बॅग सोबतच राहते, कारण की स्वेटर सोबत ठेवा लागतो, चार्जर, पॉवर बँक सगळं आपलं साहित्य सोबत ठेवावं लागतं, जेणेकरून मुक्कामाची वेळ आली तर थंडी गारठीतलं रात्री किंवा जायचं झालं तर स्वेटर आणि टोपी लागते, त्यामुळं बॅग सोबत ठेवा लागतं. तर वातावरण तर खूप सुंदर, इकडे शेती वगैरे. तर नमस्कार भावांनो, तसं तुम्हाला मी बोललो होतो का Gurukurpa brass band sonjab त्या गाडीकडे मी जातोय. तर त्या गाडीकडे मी पोहोचलेलो आहे आणि गाडी वगैरे बघू शकता का गाडीची डिझाईन वगैरे खूप मस्त आहे. ही गाडी आहे, खूप सुंदर असं लुक दिलं आहे आणि गाडी दिसायला पण एकदम रुबाबात दिसते. लवकरच आपल्या सेवेत Gurukurpa brass band sonjab.
मग बघू शकता. आणि ह्या गाडीमध्ये काहीतरी खूप असं युनिक राहणार आहे. आणि गाडीचं काम लवकरच झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता फक्त पंपांचं काम बाकी आहे, हायड्रोलिकचं काम. हायड्रोलिक झालं का गाडी लगेच कलरिंगला जाईल. कलरिंगला म्हणजे एवढे 15 एक दिवसात किंवा महिन्याभरात गाडीचं काम कंप्लीट राहील. 15 दिवस जास्तीत जास्त. खूप सुंदर असं गाडीचं काम आहे आणि त्या गाडीचं काम राहुल भाऊच्या वर्कशॉपलाच आहे. आणि गाडीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि मटेरियल, साऊंडचं जे बी मटेरियल आहे ते पण आलेलं आहे. आणि लवकरच आपल्या सेवेमध्ये गुरुकृपा ब्रास बँड राहील. गाडीचा लुक कसं वाटलं तुम्हाला सांगा, कारण अजून गाडीचं खूप सारं काम बाकी. आणि वरती बघू शकता, जी वरची रिंग दिसते ती वरती जाईल. आणि बरंच आहे आणि रॅक वगैरे किंवा गाडी तुम्हाला काहीतरी या गाडीमध्ये नवीन आणि साऊंड क्वालिटी एकदम जबरदस्त बघायला भेटेल. शार्पी लाईट वगैरे प्रत्येक काय जी गोष्ट आहे ती एकदम जबरदस्त क्वालिटीचंच बघायला भेटणार आहे. आणि सांग बँड म्हटलं ना, नाद म्हणूनच केलेला आहे. आणि शैलेश भाऊनी खूप मोठी गाडी बनवली आणि खूप सुंदर अशी गाडी आहे. लवकरच मार्केटमध्ये उतरेल ती. तर जसं तुम्हाला बोललो होतो का आपलं Gurukurpa brass band sonjab Deola, तर तसं आपल्यासमोर आहे शैलेश दादा. तर त्यांची ती गाडी आणि आम्ही गाडी लावायला आलो होतो तेव्हा तुम्हाला ब्लॉग दाखवलाच होता. गाडी लावायपासून तर काम सगळे आपणच हँडल केले होते आणि गाडीचं काम वगैरे एकदम जबरदस्त झालं आहे. आणि एकदा परत एकदा आपण शैलेश भाऊला विचारू का गाडीला बेस किती आहे आणि शार्पी किती राहणार आहे. बेस किती आहे आपल्या गाडीला?
16 बेस आहे आता सध्या, गणपतीला 20 होतील.
आणि शार्पी?
शार्पी आता 44.
44. सगळ्यात मोठा सेटअप उभा केला, कारण मी बऱ्याच बँड पाहिलं तर काही गाड्यांना 18 शार्पी, 20 शार्पी राहतात, तर या गाडीला डायरेक्ट 44 शार्पीचा प्रोग्राम आहे. आणि गाडी वगैरे खूप सुंदर बनवली. आणि एक खरं सांगायला गेलं, त्यांचा पावड्याचा बिझनेस आहे आपलं लखनौर फाट्याला पावड्याचा गाडा आहे. त्या गाड्याचं नाव गुरुकृपा स्टॉलच आहे ना? गुरुकृपा स्टॉल आहे ना?
हां, गुरुकृपा पावभाजी आहे मिसळ.
गुरुकृपा स्टॉलच आहे. आणि तर खूप सुंदर असं मी कारण जर मला नाशिकवरून इकडं यायचं झालं ना, त्यांच्याच हॉटेलला मी पावड वगैरे नाश्ता वगैरे करतो. तर गाडी वगैरे एकदम जबरदस्त बनली आणि लवकरच आपल्या सेवेमध्ये राहील. तर तसं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईलच त्यांचा.
दुसरी गोष्ट परत अशी, तिला स्क्रीन पण आहे.
आणि याला स्क्रीन पण आहे, जसं राधाकृष्णवाल्यांचं तसंच तसं म्हणजे जे पण खाली काय होते लोकांचं, म्हणजे नवरदेव मिरवणूक वगैरे निघतं, ते सगळं तुम्हाला वरती स्क्रीनवरती बघायला भेटेल.
हां हां, सेम श्रीकृष्णवाल्याची जशी स्क्रीन आहे तशी सेम.
तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि तुम्हाला या गाडीचा अपडेट अजून देत राहील, कुठवर गाडीचं काम झालं काय, आणि बऱ्यापैकी काम झालेलं, फक्त साऊंडचं काम आणि हायड्रोलिकचं काम. हायड्रोलिक झालं का कलरिंगला गाडी जाईल. तर माझा ब्लॉग बघत राहा. ब्लॉग कसा वाटला?
हायड्रोलिक पण एवढ्या 2-3 दिवसात
तर सगळं काम कव्हर झालेलंच आहे त्या बऱ्यापैकी. आणि आपल्याला ही गाडीमध्ये खूप काही ना काही युनिक बघायला भेटणार आहे. आणि मी तुम्हाला शैलेश भाऊचा नंबर देईलच. तर तुम्ही तसे तर आपली गाडी पाहिली गुरुकृपा आणि आपली तशीच नामपूरची नवीन अशी बँड तयार होती, म्हणजे न्यू रामराज्य बँड, आपले विकास भाऊची आणि सागर भाऊची. आणि त्यांना गाडीला तीन पार्टनर आहेत. एकच नाव काय दादा? हर्षल दादा. तर हर्षल दादांची म्हणजे तीन जण पार्टनर आहे या गाडीला. तर खूप सुंदर असं गाडीचं काम राहिलं आणि आज अचानक गाडी आलेली आहे. तर गुरुकृपा बँडचं मी शूटसाठी आलो होतो आणि ही गाडी पण आली. तर न्यू रामराज्य बँड नामपूरची सगळ्यात टॉप अशी गाडी होईल. तर आपण सगळ्यांची ओळख करून देऊ. विकास दादा, या सगळे. आणि गाडी सोडवायला आलेली टीम तुम्हाला ओळख करून देतो. आणि विकास दादा या गाडीचे ओनर आहेत, सागर दादा आणि हर्षल दादा घरी आहेत. तर आपली संपूर्ण टीम आणि दादा केशव बँड नामपूर, अभिजित भाऊकडं टीमची वाजवता आणि त्यांचे खास मित्र आहेत ते. तर गाडी वगैरे आली तर तुम्हाला बोललो होतो गाडीचं काहीतरी नवीन युनिक काम राहील. तर 16 बेस गाडीला आणि शार्पी किती करणार आहे आपण? 20 शार्पी. तर गाडीचं काम आजपासून, म्हणजे आज गाडी इथं लावलेली आहे आणि गाडीचं काम कधीपर्यंत होईल, काय अंदाज?
काम होईल ना गणपतीमध्ये ओपन.
गणपती आपलं लेट, म्हणजे गणपतीमध्ये तुम्हाला नवीन या गाडीमध्ये काहीतरी बघायला भेटणार आहे. नामपूरची न्यू रामराज्य बँड नक्की बघा आणि तुम्हाला गाडीचा अपडेट देत राहील का गाडीचं काम कुठवर आलं आणि कुठवर नाही.
नाही बनवणार नंतर.
राहुल भाऊंचा सत्कार.
बाहेर तो रोहित उभा आहे, त्याच्याकडून ते पैसे घे बघ. तिथे त्याच्या घरपर्यंत समोर.
तर ही गाडी आपली नील सम्राट बँड, निलेश गावित आणि आपले सम्राट भाऊ त्यांची गाडी मिळून झाली. म्हणजे निलेश भाऊचं आणि सम्राट भाऊचं नाव मिळून गाडी झाली आहे नील सम्राट. आणि आपण ह्या गाड्या जेवढ्या बँडच्या गाड्या बनवतात त्यांना भेटू. आपले दीपक दादा, त्यांचंही नाव दीपक आणि माझंही नाव दीपक. तर गाडींचे संपूर्ण काम ते हँडल करतात. राहुल भाऊ नसले तरी दीपक भाऊ हँडल करून घेतात आणि आपले राहुल भाऊ पण इथं आहेत. तर राहुल भाऊ सांगतील का या गाड्यांचे काम कवर तुम्ही कवर करून देणार आहे. <laughs> राहुल भाऊ खूप लाजता आणि त्यांच्यासोबत किती माणसं आहे आपल्या इथं कामाला?
दोन.
दोन. आतापर्यंत आपल्या वर्कशॉपला किती गाड्यांचं काम झालं?
25 ते 30 गाड्या.
25. आणि मला एक खरं सांगायला गेलं ना, या गाडीचं, या वर्कशॉपचं खूप नाव असं गाजलेलं आहे आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे. गाडी लेट जाईल पण फिनिशिंग एकदम जबरदस्त. का परत कोणी या वर्कशॉपला गाडी आणता कामा नाही. म्हणजे कसं इथून एकदा बनवून गेली तर डबल काही गाडी येत नाही, कारण की गाडीचं काम लेट पण फिनिशिंग खूप सुंदर राहते आणि क्वालिटी पण जबरदस्त आहे. रॉकस्टारचं काम इथंच झालं होतं ना पहिली गाडी? तर पहिली गाडी इथंच झालं, बऱ्याचशा गाड्यांचं काम इकडं झालंय. तर राहुल भाऊचं वर्कशॉपचं बॅनर बघू शकता, काही दिवसांनी मोठं बॅनर राहील आपलं. तर मला बॅनर वगैरे पैसे आल्यावर, म्हणजे एवढं कमवता तरी सुद्धा म्हणता का पैसे आल्यावर काम करू. तर श्री साई वेल्डिंग वर्कशॉप, कोणालाही बँडची गाडी बनवायची असेल तर तुम्ही आगारला नक्की भेट द्या राहुल भाऊंना. आणि त्यांचा नंबर मी तुम्हाला तसं देईलच, वर्कशॉपचा नंबर वगैरे नाव वगैरे तर तुम्ही बघून घ्या. तर माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.
मेरे प्यार में, मेरे इंतजार में, सच सच कहो तुमने क्या किया? कभी भूला कभी याद किया, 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 कभी भूला कभी याद किया. सर पे मेरे हाथ रख तू मुझको बता एक बार, कैसे कटे तेरे दिन, कैसे कटी तेरी रातें, कुछ भी गई कुछ दिल जला, खुद पे नहीं कोई बस चला. और बताऊं कैसा जल बेचैन का बिहार, पल पल तेरे लिए रोई. मेरे दीदार में सजना, मेरे प्यार में, सच सच कहो तुमने सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले
पुष्पमाला हम दास इनके, हे सबके स्वामी, अनजान हमें अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोले जय विष्णु की अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। जय हो। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।